गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुरुवार आणि आमची आहे कोर्टाची तारीख. स्वामींचं नाव घेतो आणि आम्ही चाललो कोर्टामध्ये, जे आम्हाला दर 2 महिन्याला 1 महिन्याला चालूच आहे. आणि आज बघूया जज काय म्हणतात, काहीतरी त्याच्यातून मार्ग काढा अशी आमची इच्छा आहे. कारण बरेच दिवस झाले, लिटरली सांगतो तुम्हाला, आता जवळजवळ 3 वर्ष होत येतील, 3 वर्ष होत येतील आणि अजूनही केसचा काही निकाल लागला नाही आहे, कारण विरोधी पक्ष उपस्थित राहत नाही आहे. त्यांच्या नावे बरेच म्हणजे नोटीस निघाल्या आहे कोर्टाच्या, तरी पण कोणी येत नाही आहे. आणि त्यामुळे काय होतं आहे, फक्त आमचीच सारखं जाणं येणं होतं आहे. बरेच कमेंट्स येतात की वकिलांना तुम्ही विचारा, तर आम्ही बऱ्याच वकिलांचा सल्ले घेतले आणि आमचे जे वकील आहेत ते जाम शार्प आहेत, खूप हुशार आहेत. सो त्यासुद्धा तिथे थांबलेल्या आहेत. थांबलेलं आहे याचं रिझन असं आहे की विरोधी पक्ष जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोर्टात प्रोसेसिंगच पुढं होणार नाही आहे. आणि अजून आता त्याला किती दिवस लागतात, किती वर्ष लागतात माहीत नाही, बट आम्ही आमचं काम करत राहणार आहे, कारण न्यायालयाला आम्ही काही विरोध करू शकत नाही आणि कायद्याच्या पुढे आम्ही काही जाऊ शकत नाही. त्यामुळे कायद्याला फॉलो करूनच आम्ही आमच्या तारखा कंप्लीट करतो आहे. ज्या दिवशी जजला वाटेल काहीतरी चुकीचं होतं आहे त्या दिवशी जज स्वतःच निर्णय देतील. पण वाट बघूया आपण, काहीतरी चांगलं होईल याची, आणि देवाचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला सुरुवात करूया. सो गाईज, निघालो आहे आम्ही आत्ता आणि मम्मी आणि विशालला आम्ही तिथून पिकअप करणार आहे. ते येऊन वेट करतायत. सो आम्ही सोबतच जातोय. आज बॉबी आणि कोमल नाही आहेत, त्यांची परमिशन घेतली कोर्टातून. त्यांचं एक काम होतं, तसं ते तुम्हाला सांगतीलच काय काम होतं. अर्जंटमध्ये त्यांना जावं लागलं, अदरवाईज ते सगळे असतातच. सो भेटूया आता कोर्टामध्ये आपण डायरेक्ट. त्या अगोदर मम्मी आणि विशालला घेऊ सोबत. आमच्या कोको पण रेडी झालाय कोर्टात जायला. कोको.
<laughs> कोको इकडे सफेद शर्ट घालून बघा.
हे बा काय कोको, त्याला झोपेतून उठवलं आणि तसंच आणलं डायरेक्ट.
हे बघ.
म्हणजे बिस्तर से उठाया डायरेक्ट कार में लाया. त्याला काही कळालंच नाही,
हा, उचलून आणलं आणि गाडीमध्येच त्याचे कपडे चेंज केले.
त्याला कळालंच नाही काय झालंय म्हणून आता. सो चलो
हॅलो,
चला, आले मम्मी ते.
जवळ आहे. हा.
थांब, आळस देऊ नको,
सो आता आम्ही आलोय पालघरला आणि आता नाश्ता करायचा आहे, कारण एकदा कोर्टात गेलं ना तर किती वेळा जेवणाला लागतो आणि किती नाही, दिवस जातो निघून पूर्ण.
आळस देऊ दे.
त्यामुळे मग उपाशीच राहायला जातं आणि ते लय मोठं टेन्शन राहतं.
कधी कधी 5 पण वाजतात.
एक तर ते कोर्टाच्या आसपास आहे ना जास्त काही भेटत पण नाही, मग परत आम्हाला थोडं लांब यावं लागतं. त्यापेक्षा इथूनच आता थोडंसं नाश्ता करून जातो. विशाल गेला नाश्ता आणायला आणि इकडं मम्मी बसल्या कोको सोबत.
कोकण मी आळस येतात काय करतो.
मम्मींचा चेहरा टेन्शन आहे, ते कायमच राहतं.
लय
कोर्ट म्हटलं का त्यांना टेन्शन येतच, पण मग म्हटलं जाऊन दे चला.
लयच लयच नको वाटतंय मला, जिंदगीच नको असं वाटतंय खरंच.
<laughs> आता करावं तर लागणार आहे, आलंय नशिबी आपल्या.
काय करायचं, एवढं नशीब कुठं गेलं आपलं झोपी का बरं असं.
तेच ना,
ना काही करताना ना काही हे होत.
आयुष्यात काही निर्णय चुकतात ना तेव्हा असं होतं.
काय चुकता, लेकरांची सजा भेटती, अवलादीची सजा मायबापा.
जाऊन द्या, टेन्शन नाही घ्यायचं. हो मग काय. सो जाऊ दे.
कोर्टाच्या फेऱ्या मारणं हीच सजा आहे मला असं वाटतं. पण
हीच सजा.
खरं आहे, म्हणजे तो निकाल काय लागतो त्याचं तर बाजूलाच राहून जातं, पण कोर्टात जाणं, पोलीस स्टेशनला जाणं आणि हे सगळं आहे ना, जे चुक्या करतात त्यांना काय वाटत नाही, पण जे चुकी नाही करत ना त्यांना खूप त्रास होतो.
पण एखाद दिवशी, एक ना एक दिवशी वेळ येईलच ना त्यांची पण सजा मिळेल.
कधी येईन बाई, आपण पहिलं भोगायलोत ना. एक रात्र पहिलं उद्या कोर्टात जायचे तर रात्रभर झोप नाही येत, रात्रभर नाही येत, अख्खी रात्र अशीच जाते.
खरं आहे.
सकाळीच जायचंय, सकाळीच जायचंय, बिना कामाचं.
मग आता बोलून बघू वकीलला काय विषय तो.
काय नाही वकील, काय नाही करत,
नाही, वकिलांना पण काय बोलणार आहे आपण, बघू
तारीख
तसं नाही,
आता शेवट.
देणारच.
वकीलने केलं तर सगळं काही होऊ शकतं, म्हणून मला वाटतं त्यांच्याशी बोलून घ्यावं एकदा.
आज बोलूया आपण, बोलावं लागेलच आपल्याला, कारण कसं आहे खूप आता 3 वर्ष झालेत
भरपूर दिवस झाले ना आता आपण इकडे म्हणून आलो, अलिबागला असल्यावर आपल्याला 10 वेळा इकडे एवढं लांब येता येणार नाही ना सुट्टी टाकून वगैरे.
नाही येत आहेत. हो,
हो मग.
खूप साऱ्या अडचणी आहेत आणि समोर म्हणजे नेहमी असं संकटच दिसतं उभं.
म्हणून
पण काय आहे, जाऊ दे आता. शेवट कसं आहे, जर खरंच मनापासून हे सगळं क्लिअर करावं वाटतं ते लोक म्हणजे मिटवायला येऊ शकतात. पण मग कसं आहे, आम्ही तर जातो, आम्ही नाही, मी घरातून निघतानाच बोललो कायद्याच्या पुढे आम्ही जात नाही, कारण आम्हाला कायद्यावर विश्वास आहे. असं वाटतं एक दिवस आम्हाला न्याय जरूर मिळेल आणि त्याच प्रयत्नात आम्ही सगळे आहे. पण बघू, शेवट ईश्वराची इच्छा, आता काय पुढे होतं ते. तर नाश्ता करू आणि जाऊ कोर्टात. ऑलरेडी आम्ही 15 ते 20 मिनटं लेट झालेलो आहे आता. आणि जर अजून म्हणजे आम्ही तिथं पोहोचलो तर दिवसभर तसंच राहावं लागेल. त्यामुळे म्हटलं पहिले गाडीतच खाऊ, फक्त पार्सल आणायला गेला विशाल, मग तो आला की आम्ही निघूया कोर्टात. सगळ्यांना आत्ताच सोडलं मी आणि मी गाडी पार्क करायला आलो, कारण आज कोर्टात इतक्या तारखा इतक्या तारखा आहे की आज पार्किंगला जागाच नाही डायरेक्ट. अजून खूप लांब आहे, म्हणजे जवळजवळ मी आहे ना 300 ते 400 मीटर पुढे आलो आहे कोर्टाच्या. कारण हे बघा पूर्ण लाईन दोन्ही साईडनी गाड्या फुल आहे आणि पार्किंग पण पूर्ण फुल झालेली गाडी. हे कोर्टाचं पार्किंग फुल झाली पूर्ण.
करू नको, हे नाही झालं ते नाही झालं.
हे कोर्टाची बिल्डिंग आणि इथं दुसऱ्या मजल्याला आमची केस चालू. काय कोकांग, काय कोकांग, आजी तिकडे बसली, जा आजीकडे जाय, जाय आईकडे जाय. नाही <laughs> अय कोकांग जा आईकडे जा, आईकडे जा, आईकडे जा कोकांग. तुम्ही लय लांब जाऊन बसले ना, इथं बसा. ही खुर्ची तुटलेली वाटतं. हा तुटलेली ना का? मामा तिकडे चालला म्हणून मामाच्या मागा मागा चाललाय तो. त्याला आहे ना असं मोकळी जागा दिसली का नुसतं फिरायला पाहिजे असतं, नुसतं फिरायचं असतं. ओय शर्ट खाली कर कोको, इकडे ये, चल इकडे ये, चल.
अजून आमचा काही नंबर लागला नाही आहे आणि वेटिंगला आहे, पण कोको तिकडे खूप उड्या मारत होता, त्याच्यामुळे त्याला खाली घेऊन आलो खेळायला मी. कोको इकडे, तिकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं, इकडं होय, इकडं होय, चल. कारण तिथे ना वरती असं स्लिपरी फ्लोअर आहे, त्याचा शूज आहे ना तिथे स्लिप होतोय, म्हणून त्याला खाली घेऊन आलो खेळायला मी. आहे ना कोको? मम्मा कुठे आहे? कुठे गेली? झाली आमची तारीख आणि प्रत्येक वेळेस प्रमाणे तारीख पे तारीखच मिळाली आम्हाला. आता हो,
परत तारीख पे तारीख.
नेक्स्ट तारीख.
आता नेक्स्ट तारीख मिळाली आहे. आजही काही निर्णय लागला नाही, कारण साक्षीदार नसतात असे म्हणतात ते. साक्षीदार म्हणजे विटनेस मागतात आणि समोरचा पक्ष पण नाही आहे, म्हणून ते बोलले की कदाचित पुढची तारीख मिळेल असं.
सरकारी वकील आणतात असं बोल.
मग ती मिळालीच.
हा, तारीख दिली परत.
सॉरी. तर या आज पण आम्ही निराशा घेऊनच घरी चाललो रिटर्न. कधी येशील माहीत नाही आणि किती दिवस या फेऱ्या मारावं लागेल ते माहीत नाही, पण चालू आहे प्रयत्न, सो करत राहू.
एवढीशा लेकराला घेऊन यावं लागतंय आम्हाला.
हा ना,
झोपेतून उठून असंच आणलंय बाळ.
हो ना, ते
झोपेतून उठून आणलं, काहीच नाही खाल्लं.
काय खाल्लं पण नाही त्यांनी.
आम्ही तरी निदान वडापाव खाल्ला, त्याला तर काहीच नाही, फक्त दुधावर येतो.
हा ना, पण त्याला काहीच नाही.
त्याला आता घरी जाऊन काहीतरी बनवावं लागेल.
काय मामा, घरी जाऊन.
कसं बघते बघ ना, कसं बघते बघ ना.
पहिले कोको दादाची होती, किट्टू दादाची टेन्शन होतं, आता बाळाला टेन्शन आहे माझं.
<laughs>
रोज इथं थांबावं लागतं. पहिल्यांदा किट्टूला थांबावं लागायचं, आता किट्टू थोडा मोठा झालाय तर आम्ही घरी ठेवतो. आणि आता माझ्या बाळाचं.
हा पण मोठा होऊन जाईल, मला तर वाटतं यांचे शिक्षण होऊन जाईल, यांची दहावी होऊन जाईल आणि तरी आम्ही इथं कोर्टात चक्रा मारत राहू असं वाटतंय.
हा ना, असं झालं.
चला काय हसत हसतच दिवस काढावा लागणार आहे, रडून काय भेटणार आहे.
हा, मग काय.
आत्ता आलो आम्ही घरी आणि कोको गाडीतच झोपला. त्याला इथं आता झोपी लावलाय. हे बघा किती वाजले, 2:45, 2:45 झालेत आणि कोको झोपला असं बोललो आणि तेवढ्यात कोको उठला पण, म्हणजे गाडीतच त्याची झोप झाली आणि 5 मिनिटातच आता घरात आणून टाकलं तर लगेच उठला. आणि आता प्रिया बनवते स्वयंपाक. दुपारचे 3 वाजलेत. सो प्रियाला मी बोललो काहीतरी फास्ट फास्ट खिचडी वगैरे टाक, पण ती बोलली नाही मी मेथीची भाजी बनवते, कारण मला आवडते मेथीची भाजी. तिने लगेच चेंज पण केलं. बाबा काही खरं नाही. हे मम्मीची मॅक्सी आली का तिला असं उत्सुकता लागते कधी माझ्या मम्मीची मॅक्सी मी घालेल म्हणून.
अहो मी आली आणि पटकन जेवण बनवायचं म्हणून मी घातलंय इमर्जन्सी मध्ये, तर कधी मॅक्सी घालत नाही मी.
खोट्ट खोट्ट.
तुम्ही सांगा.
एनिवे, तर ह्या अशा रिकामटेकड्या गोष्टी असतात आमच्या दिवसभर. म्हणजे एकदा कोर्टात गेलो ना पूर्ण दिवस त्याच्यात वेस्ट होतो आमचा. आणि त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे, आमच्या लाईटा लागून जातात. म्हणजे दिवसभर आहे ना खूप सगळ्या गोष्टी डिस्टर्ब असतात. जसं जेवणाला टाईम नाही आता जेवणाला टाईम नाही भेटला, सो स्वयंपाक आता 3 वाजता बनतोय, म्हणजे जेवता करता 4 वाजतील. आणि अशा खूप साऱ्या गोष्टी होतात ज्यामुळे मग पूर्ण माइंड डिस्टर्ब होऊन जातं, दिवसही पूर्ण थकलेला होऊन जातो. है ना कोको?
हे बघा, 20 मिनिटं झाले आणि 20 मिनिटात माझ्या बाईने डायरेक्ट स्वयंपाक रेडी पण केला. भाकरी बनवली गरम गरम मस्त आणि मेथीची भाजी, ही माझी सगळ्यात फेवरेट भाजी.
धरा.
अरे बाबा, तुला ऐकवतो, घेतो रे, घेतो मी घेतो. इकडून लांबून आला चालत आवाज द्यायला.
आणि छोटी भाकरी कोकोसाठी.
आणि छोटी भाकरी कोकोसाठी. ये एक एक लेट झालं म्हणून ती बोलली एकच भाकरी खा गुपचूप, नाही तर ऍसिडिटी होती.
कोको डाळ आणि भाकर खाणार आहे.
काय आता ऐकावं लागतं बायकोचं.
देऊ का वाढून?
हो, मला पाणी सुटलं आधीच तोंडाला. मस्त मेथीची भाजी खाणार आहे आम्ही, हो ना?
येस.
काय बोलली?
3 वाजले, मला चक्कर येते आता.
3:30 झाले. फॉर your kind information, 3:30 झाले. आणि अशा प्रकारे आमचा स्वयंपाक झालेला आहे. 20 मिनिटात माझ्या बायकोनी सगळं एकदम धमाधम बनवून टाकलं, धबधब धबधब बनवून टाकलं फास्ट फास्ट. आता मूवी बघत बघत मेथीची भाजी एन्जॉय करतो आणि मस्त जेवण करूया.